खासदार संजय राऊत बोलतात थेट जाऊयात शहा आणि देवेंद्र फडणवीस हे तुमच्यासाठी प्रिय नेते आहेत देशाचे त्यांनी ज्या पद्धतीने बघा शत्रूला कधीही प्रिय म्हटलं पाहिजे शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं आहे की शत्रू हा तोला मोलाचा असायला पाहिजे महाराष्ट्राच्या दुश्मनांना आम्ही जो काल संघर्ष झाला त्या आम्ही त्या दुश्मनांना दाखवलं महाराष्ट्राची एकजूट काय आहे ती हेट द सीन बट नॉट द सिनर पापाचा द्वेष करा पाप्याचा करू नका असं एक इंग्रजीमध्ये सुविचार हेट द सीन बट नॉट द सिनर आणि असे जेव्हा दुश्मन महाराष्ट्राचे समोर राहतील तेव्हा आम्हाला लढाईला संघर्ष करायला शिवसेनेला असेल किंवा माननीय उद्धव ठाकरे असतील राज ठाकरे असतील शरद पवार साहेब असतील आम्हाला मजा येते आम्ही लढणारे लोक आहोत त्यांना वाटलं असेल की त्यांनी जे घाव घातले त्याच्यामुळे महाराष्ट्र कोलमडून गेला किंवा शिवसेना कोलमडून गेली अजिबात आम्ही उभे आहोत राहणार आणि एक दिवस तुम्हाला घरी पाठवणार माझं काल सन्माननीय मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली माननीय उद्धव साहेब शिवसेना पक्षप्रमुखांशी चर्चा झाली आणि त्यानंतर असं ठरलं की ओले डोम सभागृह आहे मोठ तिथे हा सोहळा करावा पण त्याचबरोबर शिवसेनेनं आधी शिवतीर्थ मिळावं या कार्यक्रमासाठी यासाठी आम्ही विनंती अर्ज केलेला आहे कारण मराठी माणसाचा हा सोहळा शिवतीर्थावर व्हावा अशी एक भूमिका होती अर्ज तो आमचा अजूनही पेंडिंग आहे अनिल परब त्यासाठी प्रयत्न नक्कीच करताय पण हे सरकार काय आम्हाला ती परवानगी देणार नाही हे आम्हाला माहिती आहे शिवतीर्थावर तिथे शिवसेनेचा जन्म झाला मराठी माणसाच्या एकजुटीचा जन्म झाला त्याच्यामुळे मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी दोनचा पर्याय सुचवला आणि तो आम्ही स्वीकारला सगळ्यांनी आता त्या संदर्भात काल आमची एक बैठकी झाली आणि त्या बैठकीमध्ये साधारण कार्यक्रमाचं स्वरूप कसं असावं काय असावं किती माणसं येतील ते सगळं आम्ही त्याच्यावरती चर्चा केली पहिली चर्चा केली पाच जुलैला साधारण बारा, बारा ते साडेबाराच्या दरम्यान कार्यक्रम सुरू होईल आणि मुंबईमध्ये सध्या एकमेव भव्य सभागृह किंवा एक, एक मोकळी जागा आहे आणि त्या कार्यक्रमाला नक्कीच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे उपस्थित राहतील ठाकरे एकत्र येतील त्या कार्यक्रमाचा व्यासपीठावर त्याविषयी आता विमद असण्याचं आणि शंका असण्याचं कारण नाही पण या लढ्यात जे सहभागी झाले सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असतील काँग्रेसचे नेते असतील डावे पक्ष असतील या सगळ्यांना आम्ही आमंत्रित करू कारण आपण जेव्हा म्हणतो की मराठी एकजूट महाराष्ट्राची एकजूट ती एकजूट ही राजकीय मतभेद आणि राजकीय पक्षांच्या पलीकडली एकजूट आहे आणि आम्हाला या दिल्लीला हेच दाखवायचं आहे जेव्हा जेव्हा दिल्लीनं अघोरी कायद्यांच्या आधारे कि किंवा सत्तेच्या आधारे आमच्यावरती हल्ले केले तेव्हा महाराष्ट्र अधिक ताकदीनं उसळून उभा राहिले हेच आम्हाला नरेंद्र मोदी अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांना दाखवायचंय म्हणून त्यांना आज मी जय महाराष्ट्र केला राऊत साहेब उद्धव ठाकरे यांच्या युती संदर्भात काल राज ठाकरेंनी पत्रकार परिषदेमध्ये एक विधान केलं ते म्हणतात युती आघाडीचा विचार निवडणुकांच्या वेळी करू मराठी भाषिकांच्या या विजयाला कुठल्याही पक्षीय लेबल लावू नका आवाहन केलेलं आहे बरोबर बोलले आहेत ते चुकीचं काय बोलले हा हा विषय आधीपासूनच चर्चेमध्ये आहे की या मोर्चा असेल विजय मेळावा असेल याला पक्षीय लेबल ला हे जरी खरं सोहळ्याचं आयोजन शिवसेना आणि मनसे एकत्र करत हे हे तेवढंच खरं आहे ना दुसरं तर कोणी करत नाहीये या संदर्भात दोन पक्षातच होत आहे या संदर्भात चर्चा श्री राज ठाकरे आणि श्री उद्धव ठाकरे यांच्याशीच होते हे सुद्धा तुम्हाला दुर्लक्षित करता येणार नाही की आपण असे कितीही बोललो काही केलं तरी शेवटी दोन पक्षांच्या माध्यमातून हे सगळं घडत आहे देवेंद्र फडणवीस यावर म्हणत आहेत की दोन भावांना एकत्र घेऊ नये असा मी कुठला जी आर काढलेला नाही त्यांनी एकत्र यावं क्रिकेट खेळावं टेनिस खेळावं हा त्यांचा वैयक्तिक विषय देवेंद्र फडणवीस यांनी जी आर काढल्यामुळे का शिवसेनेची स्थापना झाली नाही आणि देवेंद्र फडणवीस यांनी जी आर काढल्यामुळे मराठी माणसं एकत्र आली नाहीत देवेंद्र फडणवीस यांनी जी आर काढला शिवसेना पुण्याचा तरी मराठी माणूस एकत्रच आहे त्याच्यामुळे जिवाच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगू नका एक ठाकरे या अर्ध स्क्रिप्ट वाले घेऊन गेले जॉर्ज फर्नांडिस त्यांना <laughs> वाटलं खूप मोठं काहीतरी स्कॅन्डल ते घेऊन गेले आता आम्ही अर्ज केलाय आम्हाला परत द्या म्हणून आम्हाला काम करायचं त्याच्यावर राहू साहेब फडणवीस वारंवार असं म्हणतात आहे की डॉक्टर माशेलकर समितीचा जो अहवाल आहे हा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकार म्हणजे ने ते मुख्यमंत्री सरकारने स्वीकारला होता काल त्यांनी असं विधान केलं आहे की उद्धव ठाकरे हा समोर उपनेता विजय कदम यांनी हा अहवाल लिहिला आणि तो मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडण्यात आला आणि तो स्वीकारण्यात आला तो अहवाल समोर आला ना लोकांसमोर आम्ही वारंवार काय सांगतो तो जो अहवाल आहे तो स्वीकारला त्याच्यावरती काय कार्यवाही केली त्यानंतर तेव्हा त्या मुख्यमंत्र्यांनी कोणता जी आर काढला ते समोर आणा तो जी आर जसा देवेंद्र फडणवीस यांचे मुख्यमंत्री म्हणून एक जी आर काढला त्रिभाषा सूत्रानुसार भाषा म्हणून सक्तीची आज जी आर आहे ना त्याच्या विरुद्ध आम्ही आंदोलन केलं अशा प्रकारचा जी आर जर तेव्हा त्या मुख्यमंत्र्यांनी काढला असेल तर लपवताच कशाला तुमच्या हातात सरकार आहे बघा हे आडे लोक आहे हे खोटेपणातून सत्तेवर आहे ढोंग हे त्यांचा हत्यार आहे त्यांच्याकडे दुसरं खोटं बोलण्याशिवाय दुसरं कोणतंही साधन नाही हे खोट बोलत आहे जर उद्धव ठाकरे साहेबांचा आर असता तर आम्ही तो कशाला जाळला असता आम्ही तुमचा आर जाळतोय तुम्ही आमचा आर जाळा ना उद्धव ठाकरे